कशाला वेळ पाहिजे होता तुला तिथं मामा म्हणते मला वेळ पाहिजे कशाला वेळ पाहिजे पाहिजे मला मी काही विचार नको करू कायविषयी लग्न करायचं का तू काय विचार चरक... कर माझ्यात काय कमी आहे हां असं काहीतरी म्हणून वेळ पाहिजे ना विचार करायसाठी अरे दुरुस्त बघत नाही मला <laughs> आणि मला विचार करायचा आहे नुसती बस पाणी पुणे काय नको देऊ इथं आल्यावर तुझंच घर आहे ना मग घ्यायचं की उठ पाणी दे या मामाच्या पुरी असल्या असतात पाणी विचारणार काय नाही त्या नाही ना दुसरी बायको केलं परवडा निवान ते हाता पाणी तरी देईन <laughs> किती आनंद होईल वा करा की दुसरी बायको नाही आता मामाचीच पुरी करायची मला झालं दोन दोन करीन परत झालं का चिट पण माझीच ना पट पण माझीच मग बरे पेकी आता काय पाणी पावतो असे लगेच लागले वडबड करायला जाऊ दे बाबा आलो बोलू बरं आपण बाबा काय नाही ते त्यासाठी लवकर आलो तू काय सांगते मला आताच सांग आता म्हणजे काय वेळ पाहिजे म्हटलं वेळ द्यायची का निदान ना एक आठवडा तरी पाहिजे का नाही आणि एक आठवड्यात हाच आलो पाहिजे आधीच सांगतोय तुला ती तसलं नको सांगू मला मला हे अडचण मला ते करायचं मला जॉब करायचं हे नको मला सांगू तू परत आता माझं काही राहू शकते काय नको काहीच नाही ऐकायचं मला आपली शेती बरे ना आपण बरं बस पण मग मी शेतात येणार नाही बरं का चालेल का मग काय करायचं शेतात नाही तो अभाव तुम्हाला विचारतो तुला की आणि तुला द्यायचंय मग शेती बघून द्यायचं तसं नाही देणार तो अभाव मग मला शेतीतले काम हो नाहीये त्याचं का काय करायचं बाप्पाला सांग मला नको सांगू हा म्हणजे आता मी शिकायची आणि मग तिकडे येऊन काम करायची का मग एवढ्या दिवस काय झालं शिकायला मग मी कॉलेज केलं की जॉब बिब काय नको सांगू मला हे बघ असं असेल तर मग मी नाही बाप्पाला सांग ते जॉब करायची मला ते बघ काय म्हणते अरे पण मला करायचंय की ती नंतर नंतर बघू आपण दोन चार पोरं झाले ना मग तू जा जॉब करायला कुठे जायचं दोन चार पोरं झाल्यावर आणि मग असं कधी करत का कोणी ते मला नुकसान पहिले जॉब करत असतात नंतर ते बाकीच जाऊ दे हे बघा मी आताच सांगते जर असं असेल तर मग मी मी विचारच करणार नाही मग वेळ पण नको मला मी आताच सांगते नाही म्हणून सांगतो आपल्याला मला त्याच्यावर लग्न नाही करायचं म्हणून सांग तू बघ तुझं काय करायचं ते काय करत नाही मला तो लग्न करायचं बाकी मला माहित नाही काही अरे काय म्हणताय पाणी आणून आत्ताशी ती पण मागितल्यावर आणि म्हणून मी सांस्कार लावले पुरीवर वर, वर। बरोबर पाणी का वाया घालवायची गोष्ट आहे का तानासन तर माणसाने काय ला तुम्ही एक ब भाषे रुसून बसताय आवसायच नाही काही मग बघितलं का हे असं असतं आणि तुम्ही म्हणताय काय अडचण आहे काय अडचण आहे गोष्टीला एवढं करायचं बघितलं का मग त्यात काय एवढं तू तुम्ही लगेच दोघ तलवारी घेऊनच तयार आहे का रे हाणा मार्या करायला एक समजूतदार नाही तुमचं कस काय लग्न लावायचं मला तेच कळा ना होत्याच गोष्टी नंतरच्या नंतर मग ही असमजूतदार पण तिला सांगा ना घ्यायला मग मी कसं घेऊ मागार जरा मागार घ्यायची आपली कशाची मागार घ्यायची आता मी एवढी कॉलेज केलं शाळा शिकली आणि आता म्हणायचं की नाही तू शेतीत जा काम करायसाठी असं होते का कधी मग त्याला काय शिक्षण शेती पुढे मागे शिकलीच भाई शेतकरी आपण वय शेतकरी मान्य की मग आता एवढं शिक्षण घेतलं त्याचा काय उपयोग मग शेतीत शिक्षणाचं नाही काय का शेती आडाने माणसाचं काम आहे बरं इथं डोकं लावायला लागते बरं माझा मला कर जॉब का, तीदा, तीदा का, का कर वीस पंचवीस हजार पगार भेटायचा तिथं तिथं जाऊन राहायचं पुण्यामध्ये काय काय करायचं एवढं इथं गप शेती मधलं बघाय दिलंय सोडून काय उपयोग आहे का, का? म्हणजे आपला हात सोडायचं पाडाय त्याच्या मागे लागायचं करायची शेती शेती तर शेती थी... शेती आहे का ती फक्त गात्यांपासून लांब राहायसाठी सांगा तिला म्हणजे बरोबर म्हातारा म्हातारी कुठू दे इकडे शेतीत आणि तुम्ही मस्त बैकी आयुष करायला पुण्याला का आहे मला सगळं माहिती सगळं माहिती हुशार रे तू सगळी माहिती काढून बसला लई हुशार आहे नाही का तू जा लय बाडबड नको करू तू हा का नाही ते सांग मला ते आता मी बोलले ना बाबा वेळ पाहिजे म्हणून तुम्ही तर घ्या की समजून या बघा वेळ पाहिजे वेळ पाहिजे उद्या नाही म्हणले होते काय करायचं असंच तुम्ही रखडून ठेवता काय दोन चार दिवस तरी दोन चार जाऊ दे जाऊ दे हा दोन चार दिवस काय तू काय पीएचडी करते का त्याच्या आता लावायचं दोन चार दिवसात तुला वळण बोल तिकडे पळ जाऊ दे तुम्ही तुमचं बोला मी जाती आतमध्ये आतमध्ये जाण्याचं बघा जरा एवढं पाहुणे आलेत नका कधी वळ आपल्याकडे चहा पाणी करायचं बसलाय टाकीत गप्पा मला एक कळत तुम्ही गप्पा तर मारीत बसताय बोलताय फिरताय गाडी हिंडताय आमच्या आईला तुमचं खटकता काशाचं मग कशा ना खटकत खटकाय काय लागत आहे ते नवरा बायकोच्या वर आहे इथं महामजपूर एवढी सुपी नाही <laughs> मामा तेवढा शांत लागलाय हा मामा शांत केलाय तुमच्या मामीने कळलं का तुम्ही बी काय असेल ते लवकर ठरवा आम्हाला कवर टंगून ठेवले म्हणजे सेंटर आणि बंपरला धाडाकला असं ना का करू आमचं तुम्ही सांगा बघत कधी करायचं आता तुम्ही तयार झाले आम्ही काय काय तयार रे काय कार्यालय वाला पकडायचं चार पाच वारडीचं जेवणासाठी कुणी येते द्यायचे अक्षता टाकून झालं लग्न